नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Commercial Vehicle आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव विशाल विदाटे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे Ashok Leylandचा Bada dost. आता हा Bada dost जर पाहिला ना तर I four L X model आहे, एल एन टी. आता एल एन टी म्हणजे काय माहिती का, तर याच्यामध्ये तुम्हाला ॲड ब्लू नसणार आहे, गाडी डिझेल इंजिनमध्ये आहे. भरपूर असे सेगमेंट फर्स्ट फीचर तुम्हाला ही गाडी ऑफर करते. सेगमेंटमधली सर्वात जबरदस्त जी वॉरंटी ऑफर आहे ही गाडी तुम्हाला ऑफर करते. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही आहे Ashok Leyland कंपनीची पिकअप गाडी. गाडी जर पाहिली ना म्हणजे ओव्हरऑल लुक जर पाहिला, लुक नक्कीच चांगला आहे, बट लुकपेक्षा गाडीचं इंजिन आणि पेलोड हा सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. ह्या गाडीमध्ये तुम्हाला पेलोड भेटतो अठराशे पन्नास किलोचा, म्हणजे साडे अठराशे किलोचा जो पेलोड आहे हा तुम्हाला ही गाडी ऑफर करते. त्याचसोबत जे टायर आहे ते महत्त्वाचे असतात. गाडीमध्ये पाट्यांचा देखील यूज झालेला आहे. डिझेल टँक तुम्ही पाहू शकता, पन्नास लिटरचा जो डिझेल टँक आहे हा गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. इंजिन देखील पॉवरफुल आहे, त्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे नक्कीच सांगतो. बाकी गाडीची वॉरंटी ऑफर ह्या पिकअपच्या सिरीजमध्ये तुम्ही जर विचार केला, म्हणजे बाकीच्या कंपन्यांच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर Ashok Leyland पिकअपवरती पाच वर्ष आणि दोन लाख किलोमीटरची वॉरंटी ऑफर जी आहे ते ऑफर करते. त्यामुळे जी वॉरंटी ऑफर आहे ना ही सगळ्यात जास्त तगडी तुम्हाला Ashok Leylandच्या ह्या Bada Dostसोबत मिळून जाते. फ्रंटने जर पाहिलं ना, फ्रंटने जो लुक आहे हा असं काय तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. वायपर आहेत, याच्यामध्ये वॉशरचा देखील यूज झालेला आहे, जो की रात्रीच्या वेळेस किंवा, अ, जास्त लॉंग ट्रिप असेल ना तर ऑन the way तुम्ही हे जे विंडशील्ड आहे ही व्यवस्थित क्लीन देखील करू शकता. बाकी Bada Dostची जी बॅजिंग आहे ती इथे देण्यात आलेली आहे. गाडीमध्ये टायर साईज जर पाहिली, सात आर पंधराचे जे टायर प्रोफाईल आहे हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, रिअर साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज आहे हा झालेला आहे. आणि दोनशे सहा एम एमचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे हा तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो, जो की एक प्रॉपर खराब रोड जरी असेल तरी देखील त्या ठिकाणी तुमची गाडी जी आहे ती व्यवस्थित तुम्ही ही गाडी चालवू शकता. पाच एम एमची जी चासीज आहे ही गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. इंजिन आहे थ्री सिलेंडरचं जे डिझेल इंजिन आहे हे गाडीमध्ये यूज झालेलं आहे, त्याच्याबद्दल देखील मी तुम्हाला माहिती नक्कीच देतो. बाकी, अ, स्पेअर व्हील इथे मागच्या साईडला देण्यात आलेलं आहे, पाट्यांचा देखील यूज झालेला आहे. रिअर डिफरन्शियल तुम्ही पाहू शकता, शॉक ऑब्सरचा देखील या ठिकाणी यूज जो आहे तो झालेला आहे. मागच्या साईडने जर आपण आलो तर गाडीमध्ये रिव्हर्स पार्किंग सेन्सर देण्यात आलेले आहेत आणि हा जो फाळका आहे ना हा तुम्ही मागच्या साईडने खाली पाडू शकता. बाकी हे जर पाहिलं तर हे फिक्स जे आहे त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. अठराशे पन्नास किलोचा पेलोड जर तुम्हाला या गाडीमुळे मिळतो, पण हा जो मागचा डेक एरिया हा किती भेटतो हे महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे जी लेंथ आहे ती भेटते नऊ फूट सात इंच अशी पूर्णपणे लेंथ भेटते. विड्थ जर पाहिली तर विड्थ भेटते पाच फूट नऊ इंच अशी तुम्हाला विड्थ भेटते. आणि जर ही पूर्ण लेंथ पाहिली तर ही भेटते तुम्हाला एक फूट सात इंचेस. सो असा जर पाहिला तर ओव्हरऑल जे मागच्या साईडला डेक एरिया जो आहे तो देण्यात आलेला आहे. अठराशे पन्नास किलोचा पेलोड तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो. बॅटरी सेटअप जर पाहिला तर बॅटरी सेटअप इथे देण्यात आलेला आहे. हा इथे एअर फिल्टर आहे, त्याचा इंटेक जर पाहिला इथे वरच्या साईडला देण्यात आलेला आहे. इथे ग्लास एरिया देखील आहे. सो मागच्या साईडला ड्रायव्हर जे आहे ते व्यवस्थित सामान वगैरे ठेवलेलं आहे की नाही हे देखील पाहू शकतो. आणि सामान जर बांधायचं असेल तर त्याच्यासाठी डेडिकेटेड जे हुक आहेत हे देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. बाकी इथे जर आपण आलो तर पाट्यांचा यूज झालेला आहे, हा तुम्ही पाहू शकता. आणि चासी ही पाच एम एमची आहे, जे की मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. सो बाहेरच्या साईडने जर पाहिलं ना तर गाडी कशी वाटते हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आपण इंजिनकडे येऊया, कारण गाडीचं इंजिन जर पाहिलं हे महत्त्वाचं असणार आहे. तीन सिलेंडरचं जे इंजिन आहे, डिझेल इंजिन गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. एक पॉईंट पाच लिटरचं डिझेल इंजिन आहे. पॉवर फिगर ऐंशी बी एच पी आणि एकशे नव्वद न्यूटन मीटरचा टॉर्क जे आहे ही गाडी जनरेट करते. बाकी आता बाहेरच्या साईडने तुम्ही गाडी पाहिलेलीच आहे, आता आतल्या साईडने आपण गाडी पाहूया. इथे जर पाहिलं डोर हँडल आहे, इथनं तुम्ही मॅन्युअली जे आहे ते डोर लॉक अनलॉक करू शकता. इथे एक लिटरची बॉटल ठेवण्यासाठी जागा आहे. मॅन्युअली जे आहे ते तुम्ही विंडो लॉक अनलॉक करू शकता, डोर इथनं तुम्ही लॉक करू शकता. बाकी इथे जर पाहिलं तर असे काही सीट जे आहे ते तुम्हाला देण्यात आलेलं आहे. आणि गाडीमध्ये जर पाहिलं ना ड्रायव्हर प्लस दोन व्यक्ती इथे बसू शकतात. सो ही चांगली गोष्ट आहे. पॉवर स्टेअरिंग तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. कीज जर पाहिली तर अशी काही कीज देण्यात आलेली आहे, जे की नॉर्मल कीज तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. इथे जर पाहिलं एक पाय ठेवण्यासाठी जागा देखील देण्यात आलेली आहे. असं काही कॅबिन आहे, वॉक थ्रू कॅबिन आहे. सो ड्रायव्हरला जर त्या साईडला जायचं असेल ना तर तो इथनं इझिली त्या साईडला जाऊ शकतो. तर आता हे जे कॅबिन आहे हे मोस्ट स्पेशियस कॅबिन तुम्हाला Ashok Leyland Bada Dostमध्ये पाहायला भेटतं. आता याच्यामध्ये फीचर्स जर पाहिले ना हे देखील नक्कीच चांगले देण्यात आलेले आहे. म्हणजे कारमध्ये जसे आपण फीचर्स पाहतो असे तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. हे जे स्टेअरिंग आहे हे पॉवर स्टेअरिंग या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याचसोबत हे स्टेअरिंग आहे ना तुम्ही अशा पद्धतीनं टिल्ट ओके टिल्ट जे आहे ते ॲडजस्ट करू शकता. गाडी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला ए सी ऑफर करण्यात आलेलं आहे, प्लस कंपनीचीच तुम्हाला म्युझिक सिस्टीम देखील याच्यामध्ये मिळून जाते. ए सी देण्यात आले, इथनं तुम्ही ए सी कंट्रोल करू शकता. आणि ए सीचा परफॉर्मन्स जर पाहिला ना तो देखील नक्कीच चांगला आहे. आता आम्ही Ashok Leylandच्या जे चेन्नईचा जो प्लांट आहे त्या ठिकाणी आज भरपूर इथं गरमी पडलेली आहे, पण तरी देखील ए सीचा परफॉर्मन्स हा तुम्हाला नक्कीच चांगला भेटतो. बारा व्होल्टचा जो पॉवर सॉकेट हा डेडिकेटेड तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो, जो की तुम्ही मोबाईल वगैरे काही चार्ज करायचा असेल तर त्या ठिकाणी कनेक्टर लावून मोबाईल जो आहे तो चार्ज करू शकता. फाय स्पीडचा जो गिअरबॉक्स आहे हा गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. आणि जो शिफ्टिंगसाठी जर पाहिलं ना तो देखील इझी आहे. ग्लव बॉक्स जर पाहिला तर असं काही ग्लव बॉक्स मोठ्या साईजचा ग्लव बॉक्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. प्लस इथे खालच्या साईडला सुद्धा ग्लव बॉक्स जो आहे तो देण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी आम्ही भरपूर असं साहित्य जे आहे ते ठेवलेलं आहे. बट दोन ग्लव बॉक्स मिळून जातात. इथे लॉक सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे काय माहिती का, इथे खालच्या साईडला जर पाहिलं ना इथे देखील प्रॉपर असं कव्हर करण्यात आलेलं आहे. सो कुठलाही स्पेस जर पाहिलं ना हा एम्प्टी ठेवलेला नाही. इथे एकदम प्रॉपर पद्धतीनं जी गाडी ही इथे जसं आपण म्हणतो ना की फीचर्स वाईज किंवा जे कॅबिन आहे हे तुम्हाला एकदम व्यवस्थित टापटीप जे कॅबिन हे या ठिकाणी ऑफर करण्यात आलेलं आहे. प्लस जो सीट बेल्ट आहे हा तुम्हाला डेडिकेटेड या ठिकाणी मिळून जातो सेफ्टीच्या दृष्टीनं आणि जर काही इम्पॅक्ट वगैरे झाला तर हा जो सीट बेल्ट हा लॉक देखील होऊन जातो. सो ही चांगली गोष्ट आहे. इथे जर पाहिजे तर हा जो मिरर आहे हा मॅन्युअली देण्यात आलेला आहे आणि इथे एल ई डी लाईट देखील तुम्हाला मिडलला मिळून जाते. तर मित्रांनो, Ashok Leyland Bada Dost I four L N T G की आज आपण पाहत आहोत याबद्दल तुम्ही नक्कीच माहिती पाहिलेली. या गाडीची जर किंमत पाहिली तर दहा लाख दहा हजार रुपये अशा एक शोरूम प्राईजमध्ये ही गाडी जर पाहिली तर भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे आणि जवळच्या अशोक लेलँडच्या शोरूममधून तुम्ही नक्कीच ही गाडी परचेस करू शकता. जवळपास भारतामध्ये जर पाहिलं तर अशोक लेलँडचे भरपूर असे आउटलेट्स आहेत. सो नक्कीच या गाडीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi commercial vehicle. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.